विचार करा, 1 अब्जाहून अधिक लोकसंख्येसाठी संपूर्ण शिक्षण व्यवस्था नव्याने कशी उभारता येईल? हे फक्त एक आव्हान नाहीये, तर हे एक खूप मोठं ध्येय आहे. आणि भारत नेमका हेच एका मोठ्या जोडलेल्या योजनेद्वारे साध्य करतोय. आज आपण हीच ब्लूप्रिंट अगदी सोप्या भाषेत टप्प्याटप्प्याने समजून घेणार आहोत. बरं, पहिल्यांदा पाहिल्यावर हे चित्र थोडं गुंतागुंतीचं वाटू शकतं, नाही का? पण गंमत नक्कीच यातच आहे. ही काय वेगवेगळ्या योजनांची नुसतीच एक यादी नाहीये, तर ही एक संपूर्ण इकोसिस्टम आहे. यातला प्रत्येक भाग, मग ती प्रत्यक्ष शाळा असो किंवा एखादं डिजिटल ॲप, हे एकमेकांना पूरक ठरतील अशाच पद्धतीने तयार केले आहेत. चला तर मग हे सगळं नक्की काय आहे ते पाहूया. आणि यामुळेच एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की हे वेगवेगळे तुकडे, शाळा, सॉफ्टवेअर, सरकारी धोरणं आणि विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठीच्या योजना, हे सगळं एकत्र येऊन एकच सुसूत्र अशी प्रणाली कशी तयार करतात? या योजनेचं खरं कौशल्य यातच आहे आणि आता आपण नेमकं हेच शोधून काढणार आहोत. हे समजून घेण्यासाठी आपण चार मुख्य क्षेत्रांवर नजर टाकू. सुरुवात करूया अगदी पायापासून, म्हणजेच प्रत्यक्ष शाळांपासून. मग आपण जाऊ डिजिटल जगात, जिथे शिक्षण वर्गाच्या पलीकडे पोचतं. त्यानंतर ही सगळी व्यवस्था पडद्याआड कशी चालते ते पाहू आणि शेवटी या सगळ्याच्या केंद्रस्थानी असलेल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण कल्याणाबद्दल बोलू. चला तर मग सुरुवात करूया आणि सर्वात आधी बघूया तो भाग जो आपण प्रत्यक्ष पाहू शकतो, म्हणजे शाळा. आता हा आकडा बघा, 14,500. हा फक्त एक आकडा नाहीये. ही 14,500 अशी केंद्र आहेत जिथल्या स्थानिक शाळांचा अक्षरशः कायापालट होणार आहे. या योजनेची व्याप्तीच आपल्याला दाखवते की भारत तळागाळातून शिक्षण बदलण्यासाठी किती गंभीर आहे. आणि हो, हे काही एका रात्रीत होणारं काम नाही. यासाठी एक पद्धतशीर 5 वर्षांची योजना आखली आहे. या टाइमलाईनमध्ये प्रत्येक टप्प्यासाठी एक स्पष्ट ध्येय आहे. हे सुनिश्चित करतं की हा बदल घाईघाईने नाही, तर तो कायमस्वरूपी आणि टिकाऊ असेल. इथं भर वेगावर नाही, तर योग्य पद्धतीवर आहे. पण यामागची खरी कल्पना खूप मोठी आहे. हे फक्त 14,500 शाळा सुधारण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर हे 14,500 दीपस्तंभ निर्माण करण्यासारखं आहे. प्रत्येक पीएमश्री शाळा एक मॉडेल स्कूल बनेल, जी केवळ आपल्या विद्यार्थ्यांनाच नाही, तर आपल्या आसपासच्या इतर शाळांनाही मार्गदर्शन करून बदलाची एक मोठी लाट निर्माण करेल. आता बघा, आधुनिक इमारती तर फक्त सुरुवात आहे. खरा बदल तेव्हा घडतो जेव्हा या शाळांना डिजिटल साधनांची जोड मिळते. ही साधनं शिक्षणाला वर्गाच्या चार भिंतींच्या पलीकडे घेऊन जातात. आणि इथेच आपला दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो. या डिजिटल क्रांतीच्या केंद्रस्थानी तीन मुख्य प्लॅटफॉर्म आहेत. एक आहे दीक्षा, जे ज्ञान वाटून घेण्यासाठी एक भक्कम पाया देतं.
दुसरं आहे ई पाठशाला, जे कुठेही कधीही शिकण्याची सोय देतं. आणि तिसरं म्हणजे पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अनेक भाषांमध्ये उपलब्ध असलेलं ई साहित्य. आपण दीक्षापासून सुरुवात करूया, जे या संपूर्ण प्रणालीचा कणा आहे. याची कल्पना एका प्रचंड मोठ्या डिजिटल लायब्ररीसारखी करता येते, पण याची खरी ताकद आहे पुस्तकातल्या धड्याला डिजिटल जगात जिवंत करण्यात. पुस्तकातला एक साधा QR code scan केला की विद्यार्थ्यांना त्या धड्याशी संबंधित व्हिडिओ, प्रश्न आणि इतर साहित्य लगेच मिळतं. म्हणजे छापील शब्द अक्षरशः जिवंत होतात. चांगल्या शाळा आणि डिजिटल साधनं असणं महत्त्वाचं आहे, पण तेवढं पुरेसं नाही. ही संपूर्ण व्यवस्था सुरळीतपणे चालवण्यासाठी एका मजबूत प्रशासकीय प्रणालीची गरज असते. चला, आता पडद्यामागे काम करणाऱ्या या इंजिन्सवर एक नजर टाकूया. इथे दोन मुख्य प्लॅटफॉर्म्स महत्त्वाची भूमिका बजावतात. एक आहे शालार्थ, जे आर्थिक बाजू सांभाळतं, म्हणजे कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होतील याची खात्री करतं. आणि दुसरं आहे पवित्र, जे सर्वोत्तम शिक्षकांची पारदर्शकपणे भरती करतं. थोडक्यात सांगायचं तर हे दोन्ही प्लॅटफॉर्म दोन सर्वात महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेतात: पैसा आणि माणसं. या सगळ्याचा अंतिम उद्देश काय? तर कार्यक्षमता आणि पारदर्शकता आणणे. कारण जेव्हा प्रशासकीय कामं सुरळीत चालतात, तेव्हा शिक्षक आपलं मुख्य काम म्हणजेच शिकवणं अधिक चांगल्या प्रकारे करू शकतात आणि याचा थेट फायदा शेवटी विद्यार्थ्यांनाच मिळतो. चला, आता आपण शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे वळूया. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं आणि परीक्षा नाही. शिक्षण म्हणजे विद्यार्थ्यांचं आणि पर्यायाने समाजाचं सर्वांगीण कल्याण. इथे आपल्याला उल्हाससारखे उपक्रम दिसतात. याचा सरळ अर्थ आहे की शिक्षण कधीच संपत नाही. याचा उद्देश आहे सर्व नागरिकांना, मग ते कोणत्याही वयोगटाचे असोत, त्यांना मूलभूत शिक्षण आणि नवीन कौशल्य शिकण्याची संधी देणे. खरं तर हा एक शिकणारा समाज निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. दुसरा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे उम्मीद, जो विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करतो. हा कार्यक्रम काही तत्वांवर आधारित आहे, जसं की विद्यार्थ्यांना समजून घेणे, त्यांना प्रेरित करणे, त्यांच्या समस्या व्यवस्थापित करायला शिकवणे, त्यांच्याशी सहानुभूतीने वागणे, त्यांना सक्षम करणे आणि त्यांचा विकास करणे. NCERTद्वारे राबवला जाणारा हा उमेद उपक्रम विशेषतः किशोरवयीन विद्यार्थ्यांना खूप महत्त्वाचा मानसिक आणि भावनिक आधार देतो. हे मान्य करतं की शिक्षणात केवळ बौद्धिकच नाही, तर भावनिक वाढही तितकीच महत्त्वाची आहे. आता आपण पुन्हा एकदा त्या सुरुवातीच्या चित्राकडे बघूया. आता हे चित्र जास्त अर्थपूर्ण वाटतंय, बरोबर?
ही केवळ वेगवेगळ्या योजनांची गर्दी नाही, तर शिकण्यासाठी आणि वाढीसाठी तयार केलेली एक एकमेकांशी जोडलेली सुसूत्र प्रणाली आहे. तर आता आपण पाहू शकतो की हे सगळे तुकडे कसे एकत्र येत आहेत. शाळा पाया रचतात, डिजिटल साधनं ज्ञानाची पोहोच वाढवतात, प्रशासकीय प्रणाली सगळं सुरळीत चालवते आणि कल्याणावरील लक्ष हे सुनिश्चित करतं की विद्यार्थी केवळ शिकत नाहीत, तर एक चांगली व्यक्ती म्हणूनही घडत आहेत. ही खऱ्या अर्थाने एक सर्वसमावेशक रणनीती आहे.
आणि हे सगळं आपल्याला भविष्यासाठी एका रोमांचक प्रश्नावर आणून सोडतं. जसजशा ह्या प्रणाली अधिक प्रगत होतील आणि एकमेकांशी अधिक जोडल्या जातील, तसतसा भारतातील पुढच्या पिढीसाठी शिकण्याचा अनुभव नेमका कसा बदलेल? हाच तो बदल आहे जो आपण येत्या काळात पाहणार आहोत.